झाले,
म्हणून महाराष्ट्र नाव झाले.
हाजी जी, म्हणून महाराष्ट्र नाव झाले हाजी जी जी, म्हणून महाराष्ट्र नाव झाले हाजी जी जी.
आदि नमन साधू संताला
वा शाहीर.
हे आदि नमन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, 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 तुकाराम गाडगे बाबांच्या
गुरु चरणाला जिरहाजी, गुरु चरणाला जिरहाजी, गुरु
तुकाराम गाडगे बाबांच्या
गुरु चरणाला जिरहाजी, गुरु चरणाला जिरहाजी जी हाजी हाजी.
नमन माझे नित्यानंदाला.
हय्यो.
नमन माझे नित्यानंदाला, गुरु माऊलीला, माता पित्याला, माळी शाहिरांना, पूज्य पिताजीना शाहिरान साज चढविला, पूर्ण चढून शाहीर साजाला. जालना जिल्हा जालना तालुक्याला
मुक्कामी जालना जिल्ह्याला.
शाहीर उगले गातो पोवाड्याला, गातो पोवाड्याला
जिरहाजी, गात पोवाड्याला जिरहाजी, गात पोवाड्याला जिरहाजी.
हे शाहीर उगले गातो पोवाड्याला, गातो पोवाड्याला जिरहाजी.
गातो पोवाड्याला जिरहाजी.
मंडळी, हा संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेला माझा महाराष्ट्र आहे. अहो, दरवर्षी लाखो भाविक मंडळी त्या विठुरायाच्या दर्शनासाठी जात असतात आणि गजर करत असतात. काय म्हणाल?
काय काय?
अहो निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई सावता माळी,
सावता माळी, संत ते सावता माळी.
अन भागवत धर्माची फडके पताका, संताची मांदी आळी.
जिर जिर हा जिर रजी, जिर जिर हा जिर रजी, हे जी हे जी हे जी.
असा साधू संतांचा माझा महाराष्ट्र, समाजवंतांचा माझा महाराष्ट्र, क्रांतिकारकांचा माझा महाराष्ट्र. अवघ्या वयाच्या सोळाव्या वर्षी तोरण्याला तोरण बांधलं त्या छत्रपती शिवाजी राजांचा माझा महाराष्ट्र. आणि म्हणून शाहीर गात आहेत, जय जयकार महाराष्ट्राचा.
हे हा हे.
हय्यो.
जय जयकार महाराष्ट्राचा, शूर शिवबाचा, शंभू राजाचा, शंभू राजाचा शंभू राजाचा शंभू राजाचा शंभू राजाचा शंभू राजाचा.
बोल. बोल शाहीर.
अय्यो
शौर्य सळसळले रोमा रोमात,
शौर्य सळसळले रोमा रोमात, शौर्य सळसळले रोमा रोमात.
साडेतीनशे वर्ष होऊन गेली माझ्या राजाला, पण अजूनही छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की जय म्हणल्याशिवाय राहत नाही. ही ताकद आहे माझ्या राजांच्या नावातली. आणि म्हणून शौर्य सळसळले रोमा रोमात,
शौर्य सळसळले रोमा रोमात, शौर्य सळसळले रोमा रोमात.
गुंतले थोर वीर कामात, मुद्रा
मुजरा तुम्हा करतो स्वाभिमाना सजी जी, मुजरा तुम्हा करतो स्वाभिमाना सजी जी, मुजरा तुम्हा करतो स्वाभिमाना सजी जी जी. स्वा-
रामानंद उगले शाहीर,
अय्यो
रामानंद उगले शाहीर जालनेकर, गुरु मम थोर देवानंद माळी ज्ञान देणार,
देवानंद माळी ज्ञान देणार, देवानंद माळी ज्ञान देणार.
पिताजीचा आशीर्वाद असणार, म्हणून पोवाड्याला रंग भरणार, म्हणून पोवाड्याला रंग भरणार, म्हणून पोवाड्याला रंग भरणार.
रंग भरणार जी जी, म्हणून पोवाड्याला रंग भरणार जी जी, म्हणून पोवाड्याला रंग भरणार जी जी जी.
हा, धन्यवाद. तुम्ही टाळ्या वाजवायला की फार बरं वाटतं मला. गण झाला महाराष्ट्राचा, पोवाडा झाला, पण कार्यक्रमाच्या सुरुवातीपासून तुमचं या कीबोर्डवाल्यापासून तर ढोलकीवाल्यापर्यंत सगळ्यांकडे बारकाईने लक्ष आहे. तितकंच लक्ष या बालशाहिराकडे पण आहे, बरोबर आहे ना ताई? मग काहींना असं वाटतंय की हे फक्त म्हणतंय, तोंडानं म्हणतंय का फक्त एवढंच काहीतरी करतंय. बालशाहिराचं गाणं ऐकायचंय का ताई तुम्हाला? तुमचा आवाज आला तर मला बरं वाटेल बघा. इकडं दादा बालशाहिराचा आवाज ऐकायचा आहे? शाहीरीकडे या बरं तुम्ही. तुम्ही यांच्यासाठी गाणं म्हणाल का?
हो, नक्की म्हणे.
हो, नक्की म्हणेन म्हणते ते. शाहीर लोककवी वामनदादा कर्डक यांनी अनेक वेगवेगळी लोकगीतं लिहिलेली आहेत. त्यापैकी एक lokgeet म्हणजे माझी म्हणू का ही फियाट गाडी माझी म्हणू का, सादर करतायत बालशाहीर स्वानंद धुमाळ.
Hello hello. सा माझी म्हणू का
ओ शाहीर, अव काय तुमची म्हणता?
ती फियाट गाडी माझी म्हणू का?
अच्छा, गाडी भाई अहो म्हणा की मग.
माझी म्हणू का ही फियाट गाडी, माझी म्हणू का, माझी म्हणू का ही फियाट गाडी, माझी म्हणू का,
माझी म्हणू का ही फियाट गाडी, माझी म्हणू का, माझी म्हणू का ही फियाट गाडी, माझी म्हणू का.
दोनकडीचा या गाडीचा ड्रायव्हर बनू का, दोनकडीचा या गाडीचा ड्रायव्हर बनू का,
बना शाहीर.
ही ही माझी म्हणू का ही फियाट गाडी, माझी म्हणू का, माझी म्हणू का ही फियाट गाडी, माझी म्हणू का.
ओहो हे आहा.
मी बसली मनात खानाच्या खानात,
ही बसली मनात काळजाच्या खणात,
मी थोडस रमाव या तरुणपणात,
मी थोडस रमाव लय तरुणपणात, मी थोडस रमाव लय तरुणपणात.
इथं विराजायलय माझी राणी म्हणू का, इथं विराजायलय माझी राणी म्हणू का,
म्हणा शाहीर.
हा, माझी म्हणू का ही फियाट गाडी, माझी म्हणू का, माझी म्हणू का ही फियाट गाडी, माझी म्हणू का.
घे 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 हे आहा. हे.
मी पंप करावं, तुम्ही बाजूला सरावं,
पंप करावं तुम्ही बाजूला सरावं,
कुणी आडवं आलं तर त्याला फिरकं मारावं,
कुणी आडवं आलं तर म्या ब्रेक मारावं, कुणी आडवं आलं तर म्या ब्रेक मारावं.
त्याने दिलं जराशी फिरून डोका, त्याने दिलं जराशी फिरून
शाहीर.
हा,
माझी म्हणू का ही फियाट गाडी, माझी म्हणू का, माझी म्हणू का ही फियाट गाडी, माझी म्हणू का. हे रहा. क्या बात है.
वामनाच्या सुरात
नाही किसन खरात,
वामनाच्या सुरात गाई दिसन खरात,
हिची काढू का वरात, हिला नेऊ का घरात?
हिची काढू का वरात, हिला नेऊ का घरात, हिची काढू का वरात, हिला नेऊ का घरात.
दोन कडीचा या गाडीचा ड्रायव्हर बनू का?
पण शाहीर
दोन कडीचा या गाडीचा ड्रायव्हर बनू.
हे
माझी म्हणू का
ही फियाट गाडी माझी म्हणू का, माझी म्हणू का,
ही फियाट गाडी माझी म्हणू का?
दोन कडीचा या गाडीचा ड्रायव्हर बनू का?
मन शाहीर
दोन कडीचा या गाडीचा ड्रायव्हर बनू.
हे माझी म्हणू का, ही फियाट गाडी माझी म्हणू का, माझी म्हणू का, ही फियाट गाडी माझी म्हणू का, माझी म्हणू का, ही फियाट गाडी माझी म्हणू का.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद. महाराष्ट्राची लोकगाणी, त्यातलं हे लोककला प्रकार शाहीर वामनदादा कर्डक यांनी लिहिलेला आहे. यानंतर पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या लोककला प्रकारापैकी वासुदेव कला प्रकार आम्ही आपल्यासमोर सादर करणार आहे. पूर्वीच्या काळी येणारा वासुदेव आपल्याला रामायण महाभारतातल्या कथा सांगायचा, पण काळानुरूप बदल झाला आणि हा वासुदेव आपल्याला प्रबोधन करण्यासाठी येतोय. जो वासुदेव तुम्ही शाहीर रामानंद या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघितला असेल, ऐकला असेल, तोच वासुदेव पुन्हा आपल्या या बारामती शहरामध्ये आपल्याला काहीतरी संदेश देण्यासाठी आलाय. तो वासुदेव आपल्याला काय सांगतोय ऐकायचंय या वासुदेवाकडून, ऐकूया वासुदेव.
राम पारमध्ये आला वासुदेव, टाळ वाज छुन छुन, टाळ वाज छुन छुन. झोपू नका तुम्ही गाणं ऐका,
भले भले.
झोपू नका तुम्ही गाणं ऐका, जरा ध्यान देऊन.
झोपू नका तुम्ही गाणं ऐका जरा ध्यान देऊन, झोपू नका तुम्ही गाणं ऐका जरा ध्यान देऊन.
हो साधू संत विचारवंत होऊन गेले भारती, धर्मनीतीच्या गोष्टी सांगून, धर्मनीतीच्या गोष्टी सांगून केली जनजागृती.
धर्मनीतीच्या गोष्टी सांगून केली जनजागृती, धर्मनीतीच्या गोष्टी सांगून केली जनजागृती.
हो ज्ञान देवन रेड्यामंदी देवकी हो पाहिला, त्यांनी देवकी हो पाहिला, पाषाणाचा देव नाम देवा संगे जेवला.
पाषाणाचा देव नाम देवा संगे जेवला, पाषाणाचा देव नाम देवा संगे जेवला.
या मानसातला देव तुकाने अभंगी गाईला.
हरी हरी.
हे या मानसातला देव तुकाने अभंगी गाईला. वृक्ष वल्लरी रान पाखरी,
भले भले
वृक्ष वल्लरी रान पाखरी भरून तो राहिला.
वृक्षवल्लरी रान पाखरी भरून तो राहिला. वृक्षवल्लरी रान पाखरी भरून तो राहिला.
हो उचनीच ना कोणी ऐसी एकनाथाची वाणी, माझ्या एकनाथाची वाणी. ग्रामसफाईचा संदेश दिला,
कुणी कुणी
ग्रामसफाईचा संदेश दिला त्या गाडगे महाराजांनी.
ग्रामसफाई.
ग्रामसफाईचा संदेश दिला त्या गाडगे महाराजांनी.
शंभो शिवशंकर हर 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 महादेव.
अहो वासुदेवा, ही घ्या माझी भिक्षा म्हणा, दान पावले दान पावलं.
बोला बाई. अहो बाई, तुमच्या अंगणात आलो, झाडून काढलं नाही, सडा टाकला नाही, रांगोळी काढली नाही. ही सात आठ मुलं खेळतात, ही कोणाची?
हे पोरं वय, हे मपलेच आहेत की.
हो, किती मुलं तुम्हाला?
मला वय बंडी, बाल्या, किसन्या, नार्या. मला अं, चार पोरं आणि तीनच पोरी आहेत.
बापो, काय म्हणायला बाई तुम्ही?
चार पोरं आणि तीनच पोरी, आणि आता देऊ देईन ते काय.
म्हणजे बाई तुमच्या कारखान्याचा पट्टा अजून पडलेला दिसत नाही.
हा चाललंय वरसाड एक वरसाड एक होतंय आम्हाला.
अहो बाई, पाऊस नाही, पाणी नाही, दुष्काळ परिस्थिती आहे बाहेर.
हो वासुदेवा, याला कुठं पाऊस आणि पाणी लागतंय का नो?
काय झालं? अहो तरी इतकी मुलं तुम्हाला?
हो, अहो लोकाला ऐंशी ऐंशी टन कापूस होतो, सत्तर सत्तर टन मोसंबी होती, नव्वद नव्वद टन सोयाबीन होतोय.
अहो मी तुम्हाला शेतीच्या उत्पन्नाबद्दल विचारत नाही, तरी इतकी मुलं तुम्हाला?
अहो वासुदेवा, मग गरीबाला दुसरं काय उत्पन्न आहे बरं मग?
आता मला सांगा मंडळी, लेकरं होणं काही उत्पन्नाचं साधन होय?
आता आमच्याच्यानं जेवढं होतं तेवढं निर्माण करतो बापा आम्ही.
बरं मला सांगा बाई, तुमची मुलं शाळेमध्ये जातात का?
मान काय ते शाळामध्ये? नाही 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 नाही, मग एक लेकरू शाळात नाही का मी नाही, त्या लेकराचा बाप तर नाही गेला कधी शाळात.
कोणाला शाळेत पाठवलं नाही?
आमच्या खानदानीत नाही लगे.
मग तुमचा मोठा मुलगा काय करतो?
तो नारायण पाटलाच्या वावरामध्ये ट्रॅक्टरचा ड्रायव्हर झाला.
ट्रॅक्टरचा ड्रायव्हर झाला.
ड्रायव्हर.
आणि दुसरा
दुसरा मोठमोठे आडरी घेतो ना.
मोठमोठे ऑर्डर घेतो.
हा, इकडच्या नऊच्या, तिकडच्या बाराच्या, इकडच्या सहा, अशा आडरी घेतो तो.
कशाची ऑर्डर घेतो बरं? चहाच्या ऑर्डर घेतो.
चहा चहा इटभट्टीवर जाती, माया संग खुरपायला येती.
आणि मोठी मुलगी तुमची? आणि दुसरी? अहो तुमच्या घरात लहान कोण आहे शाळेत जाण्यासारखं?
शाळा सारखं महाबांडे आहे ना मग.
बंडे आहे का?
हा, ती आता येत्या चैती पुणाला सहा वर्षाचा होईल पा.
हा, तू किती वर्षाचा आहे आता? म्हणजे येत्या चैती पुणाला सहा वर्षाचा होईन. त्याचा जन्म कोण्या साली झाला?
गडीवरला अशोक नाही का, त्याच्या लग्नाच्या सालचा जन्म आहे त्याचा.
हो हो. मग त्या अशोकचं लग्न कधी झालं?
आय
अशोकचं लग्न कधी झालं?
माया बाळातपणाच्या साली.
आणि तुम्ही बाळातीन कधी झाल्या?
त्याच्या लग्नात मी वली बाळातीनच होते.
कसा मेळ लागायचा हा?
हा
बाई, तुमच्या घरी संडास बांधलेलं दिसत नाही.
मा संडास का बांधून ठेवायची वस्तू आहे का? नाही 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 आम्ही बांधून नाही ठेवत बाई.
मग मग तुम्ही काय करता?
आम्ही एका डब्यात तिघी जणी रोडावर जातो.
अहो बाई, शासनानं सांगितलं संडास बांधा, संडास बांधा. अहो संडास बांधा घरोघरी, त्याचे फायदे कितीतरी.
बर
तुम्ही संडास हे बांधलं पाहिजे तुमच्या आरोग्यासाठी.
पुढचं बोला. हा
आणि तुम्ही गटात आहात का?
हा म्हणजे हो आमचा दहा आणि चार बायाचा गट आहे.
गटात आहात का? दहा आणि चार म्हणजे चौदा बायांचा तुमचा गट आहे.
चौदा नाही भाऊ, दहा आणि चार तितकेच आहे लगे.
अहो बाई, त्याला चौदा म्हणतात. मग कशाचा गट आहे तुमचा?
आमचा उधड्याचा गट आहे, आम्ही गुत्त घेतो.
अहो मी महिला बचत गट विषय सांगतो.
हा काय होतं?
या महिला बचत गटाने भारताची अर्थनीती चालते, भारताची चालते तर तुमच्या घराची सुद्धा चालेल.
बर असं
याच्यासाठी तुम्ही बचत गटामध्ये सामील व्हा आणि संडास बांधा घरोघरी, त्याचे फायदे कितीतरी.
बर असं
शिक्षण हे सर्वांगीण विकासाचं लक्षण आहे. तुम्ही तुमच्या मुलाला शाळेत पाठवलं पाहिजे, तेव्हा त्याचा बुद्धीचा विकास होईल, तुमचा सामाजिक विकास होईल, कौटुंबिक विकास होईल.
मग तेव्हा विकास होईल. बर असं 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 म्हणजे शाळेत गेले की लेकराचा विकास होतो.
तुम्ही तुमच्या मुलाला शाळेत पाठवा. हो.
आता इथून पुढे जितके लेकरं होते ना तितकी शाळातच धाडीन मी.
अहो बाई नाही, जे तुमच्या घरात सहा वर्षाचा मुलगा आहे त्याला शाळेत पाठवा. कुटुंब लहान तर सुख महान.
असं कोणी सांगितलंच नाही बाबा आम्हाला. ही घ्या माझी भिक्षा.
दान पावलं ऐकावं ताई, भारत मातेचा संदेश तुम्हाला, आवर घाला आमचा निरोप सांगा धन्याला, नका नका हो अडाणी नका शिकून मोठं करा अंधश्रद्धेचा सामोरं जाऊ विज्ञान युगाला.
संदेश तुम्हाला, परिवाराला सांगा धन्याला, शिव दारूला ठेवू पोरीला, करा पोराला काळ हो गेला,
आल विज्ञानाचं वार, नका गाफील राहू बर, पर्यावरणाचा भस्मासुर ठाकला येऊनी मोर.
पर्यावरणाचा भस्मासुर ठाकला येऊनी मोर,
झाड एकतरी दारा मोर वाढवाव खर खर.
झाड एक तरी दारा मोर वाढवाव खरोखर.
हो शाहिराचा वासुदेव हा करतो जनजागरण, करतो जनजागरण. भारत मातीच्या उदरी आलो,
भले भले
भारत मातीच्या उदरी आलो, कस फेडू हे ऋण.
भारत मातेच्या उदरी आलो कसं फेडू रे ऋण, भारत मातेच्या उदरी आलो कसं फेडू रे ऋण, भारत मातेच्या उदरी आलो कसं फेडू रे ऋण. हो
नमस्कार. भारत मातेच्या उदरी आलो, कसं फेडू हे ऋण. प्रत्येक माणसाला या भूमीचं, मातेचं, देशाचं ऋण देवा ऋण फेडावं लागतं आणि ते फेडण्याचे प्रयत्न आपापल्या परीने प्रत्येक माणूस करत असतो. सज्जनो, या ठिकाणी जो चालू असलेल्या या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्राची लोकगाणी, आपला महाराष्ट्र विविधतेने नटलेला महाराष्ट्र आहे. म्हणून म्हटलेलं की विविधतेने नटलेल्या परंपराचा मला अभिमान आहे. त्या परंपराचा पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करीत, कळत न कळत आपण आपल्या जीवनामध्ये ते प्रयत्न करत असतो. आतापर्यंत झालेला या महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कलेचा कार्यक्रम आपण ऐकत आहात. त्याचप्रमाणे तुमचं आमचं कुलदैवत म्हणजेच कुलदेवता कुलस्वामिनी म्हणजे देवीचा जागर गोंधळ ही एक परंपरा आपल्याकडे आहे. म्हणून ज्ञानेश्वर माऊलीने, संत एकनाथाने, जगद्गुरु तुकाराम महाराजांनी आपापल्या मंगळवारच्या अभंगामध्ये जगद जगदंबेचं वर्णन केलेलं आहे. आताही आपल्याला ऐकायचं आहे तो देवीचा गोंधळ. तो गोंधळ आपण लग्न झालं म्हणजे वधूवरांच्या हस्ते आपल्या कुलदेवतेचा कुलाचार करत असतो. तर ऐकूया जगदंबेचा गोंधळ. आणि गोंधळ ऐकत असताना आपल्याला गोंधळाचं एक विशिष्ट वाद्य आहे, त्याचं नाव आहे सम अधिक बळ, संबळ. आणि त्या पारंपरिक लोकवाद्यांना या गोंधळाची सुरुवात करीत आहोत. ऐकूया संबळ.